राहाबेशेला, तिच्या कुळातनं येशूचा जन्म झालेला आहे. म्हणून लक्षात ठेवा, ख्रिस्ताच्या नीतिमत्वाची ताकद काय माहिती का? एक व्यक्ती जसं त्या दोन हेरांना आपल्या आतमध्ये लपवतो, तसं ख्रिस्ताला जर आमच्यामध्ये लपवलं, आम्ही नीतिमान झालो. किती सुंदर सहज सोपी व्याख्या आहे. किती सहजपणे नीतिमत्व आम्हाला प्राप्त होतं. म्हणून कान देऊ नाही का, आम्ही त्या धार्मिक गोष्टीविषयी बोललं पाहिजे ज्या धार्मिक गोष्टी लोकांना जीवन देतात. आम्ही त्या धार्मिक गोष्टीविषयी बोललं पाहिजे, त्या धार्मिक गोष्टी आमचा इतिहास, आमचा भूतकाळ सगळं बदलून टाकतं. त्या धार्मिक गोष्टीविषयी विचार आम्ही केला पाहिजे की ज्याच्यामुळं आम्ही जे होतो ते आम्ही राहत नाही, तर प्रभू आम्हाला त्याच्यापेक्षा वेगळं बनवतो. म्हणून आमची विचारसरणी जी नीतिमत्वा संबंधानं, ती आम्ही आमची विचारसरणी चेंज केली पाहिजे, बदलली पाहिजे. आणि बदललेली विचारसरणी देवाच्या दृष्टिकोनातून आमची ती विचारसरणी.